हर महादेव, कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती anviswativlog या चॅनलवरती. तर आज काम वगैरे तर झालेलं आहे, सगळं काम झालं, कारण आज पाणी पण येणार होतं आणि मी पण झोपलेली आहे. सो आज व्हिडिओ शूट करावं म्हणले इन्स्टासाठी, पण झालं असं की जेव्हा जेव्हा मी साडी घालते तेव्हा अन्वीचं काही ना काही असतं आणि त्याच्यामुळं आज पूर्ण प्लॅन माझा फ्लॉप झालेला आहे. सो घातली होती साडी वगैरे मी, पण तेवढ्यात ती म्हणली मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला शी आली, मला सू आली, त्याच्यामुळं सगळं करायचं राहिलं आणि माझा मूडही गेला. सो त्याच्यामुळं मी केले नाही. सो आज गाईज तुमच्यासोबत एक बिग न्यूज मी शेअर करते. सो मला YouTubeकडनं मेसेज आलेला आहे की तुमचे 10K subscriber पूर्ण झालेले आहे. सो कॉंग्रॅच्युलेशन्स आणि अशीच पुढं प्रगती करत राहा. तो मेसेज मी टाकते तुम्हाला, इथे लावते तो मेसेज. आणि खूप खूप छान वाटलं, <coughs> खूप खूप छान वाटलं मला की ॲप्रिसिएशन आलं एवढं मोठं. आणि अजून एक बिग न्यूज आलेली आहे, त्याचा अपडेट मी पुढं तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि वेट अँड वॉच. आणि खूप आनंद होतो आहे, तुम्ही सगळेजण मला इतका support करताय, चांगला support करतायत, पण व्हिडिओजला हवा तसा रिस्पॉन्स माझ्या येत नाही, ते कुठंतरी खटकतं आहे, थोडंसं हे होतं आहे. मला काय सुधारणा करायला हवी, मला काय करायला हवं, हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायला खूप खूप आवडेल. आणि प्लीज मला सजेशन द्या की माझं काय चुकतं आहे, माझं काय बरोबर आहे, हे तुमच्याकडनं मला जाणून घ्यायला खूप खूप आवडेल. सो प्लीज प्लीज मला सांगा. आणि मला माझे सबस्क्रायबर एवढे कसे काय वाढले अचानक, हा प्रश्न तुमच्यासमोर सगळा आला असेल. <coughs> सो 5Kपर्यंत जेव्हा मी आले तेव्हा मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर केलं की आपले 5K complete झालेले आहे. So thank you, thank you so much त्यासाठी. तर त्या दिवसापासून जेव्हा मी लाईव्ह घेत नव्हते, मी लाईव्हवर म्हणजे जास्त येत नव्हते आणि अचानक मी लाईव्ह स्टार्ट केली आणि त्याच्यानंतर लाईव्हवरती इतके जणं म्हणजे यायला लागले आणि लाईव्हचा जो हे असतो ना आकडा तो वाढायला लागला म्हणजे, आणि सगळेजणं छान बोलाय वगैरे लागले. आणि म्हणजे मला लाईव्हला आधी एवढा रिस्पॉन्स बिलकुल भेटत नव्हता. 5K जेव्हा झाले माझे तेव्हा खूप म्हणजे ते सरपटत सरपटत म्हणतात ना तसं आले होते मी. आणि रोज म्हणजे शॉर्ट व्हिडिओ आणि माझे व्हिडिओज त्याच्याद्वारे मला भेटत होते. आणि हे जे सबस्क्रायबर जे भेटले मला, जे 10Kपर्यंत आज झाली आपली पूर्ण फॅमिली, ती लाईव्हमुळे झालेली आहे. आणि खरंच खूप खूप धन्यवाद त्यांच्यासाठी जे माझ्या लाईव्हला येतात आणि खूप support करतात, त्यांना पण खूप खूप धन्यवाद. आणि आज तुमच्यामुळे हे शक्य झालेले आहे. So thank you so much यासाठी. आणि मला YouTubeकडनं काय मेसेज आला हे पण तुमच्यासोबत आत्ता शेअर करते मी. आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद.
असंच प्रेम करत राहा आणि लवकर चॅनल माझं मॉनिटाईज होऊ देत आणि असंच वॉच टाईम चांगला पूर्ण होऊ देत. अजून झालेलं नाही आहे. सो तुमचा support हवा आहे त्यासाठी. सो लवकर लवकर करा आणि चांगला support करा आणि असंच मला support करत राहा. सो चला तर.